ऐन उन्हाळ्यात साताऱ्यात बत्ती गुल, अधिकारी गायब, नागरिकांना उडवाउडवीची उत्तरे, महावितरणाचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर. सातारा शहरात गेले 2 दिवसापासून 8 तास लाईट नसून MSEB अधिकारी व कर्मचारी उडवाउडवीची उत्तरे देतात. अधिकाऱ्यांना फोन केल्यास फोन उचलत नाहीत. त्यातून एकदा फोन उचलल्यास उत्तर देतात की बाहेर आहे. त्या ठिकाणी गेल्यास कोणताही अधिकारी उपलब्ध नसतो व फोन केल्यावर परत म्हणतात की आम्ही दुसऱ्या लाईनवरती आलो आहोत व कोणत्याही लाईनवर न थांबता अधिकारी घरी झोपा काढतात असे नागरिकांचे म्हणणे. मुलांनी साहेब सबस्टेशन पवई नाका यांच्यासह 3 अधिकाऱ्यांना लोकांनी फोन केले. सर्व अधिकाऱ्यांचे मोबाईल स्विच ऑफ करून ठेवलेले निदर्शनास आले. बारटके साहेब यांच्याकडून समाधानकारक उत्तर मिळत नाहीये.
त्याच्या पलीकडे, ओढ्याच्या पलीकडे.
दादा, दादा, तुमचं पद काय आहे इथं? हा, म्हणजे तुम्ही काय वायरमॅन आहे का?
आउटसोर्स. आउटसोर्सिंग. बाह्य कंत्राटी.
मग इथं ऑफिसला कोण असतंय?
खरोखर असं दुट्या असतील त्या प्रमाणात.
टेलिफोन उचलायला वायरमॅनला इथे ठेवलं तर काम कोण करणार?
अरे हॅलो, देशमुखांनी चालू केलंय का?
हा, टेलिफोन उचलायला वायरमॅन असेल फोनवर कोण चढणार?
आलेला तोच देशमुखांनी.
टेलिफोन उचलायला वायरमॅन म्हणून भरती करताना तुम्ही टेलिफोन
आमचं काम आम्ही केलं, म्हणजे मेन सप्लाय बंद आहे वरून आलेला, त्यामुळे बंद असेल.
कार्यक्रम काय करायचं सांगा बरं तुम्ही. लाईट बिल भरा, एक दोन दिवस
आता सगळ्या माणसांची इथं अडचण आहे, तुम्ही उत्तर त्यांना काय देताय? प्रत्येक ठिकाणी लाईटची तीच बोंब आहे. तुमची काय अडचण आहे दादा?
फक्त पावसामुळे तुमचं बंद आहे का?
तुमची काय अडचण आहे बाबा? तुम्ही कुठे राहता?
देशमुख कॉलनी.
काय लाईट नाही का तुम्हाला तिथं?
हा, नाही.
किती वेळ झाला लाईट गेले?
जवळजवळ 5 वाजेपर्यंत गेले.
मग यांना विचारलं का तुम्ही?
विचारलं पण ते सांगतात कुठं?
काय उत्तर दिलं त्यांनी तुम्हाला?
ते सांगतात ते आम्ही बघतो, त्या कंडक्टर तुटलाय आणि त्याला काय विषय आहे ना?
बघतो म्हणजे तुम्ही असं कसं उत्तर देता? किती वेळात लाईट चालवणार तिथली?
कंडक्टर तुटायला आणि वायर तुटायला तुम्हाला काय संबंध आहे?
एक तर उन्हाळ्याचे दिवस आहेत, लहान लहान बाळ आहेत.
हा, एवढा गरज आहे तुम्हाला?
लाईट बिल तर एवढं महाग करून ठेवलंय.
प्रत्येकाचे प्रॉब्लेम आहेत.
आणि लाईट बिल लगेच दुसऱ्या दिवशी कट करायला काय?
एक दिवस लेट झाला की तुम्ही कट करायला लगेच येत आहे.
काम तुकारपणा का होतोय? तुम्ही काय करता साहेब?
दादा, माझं एक मत आहे.
वायरमन आमची लाईनवर साहेब, तुम्ही लाईनमॅन आहे का?
हो दादा. माझं एक मत आहे.
स्टाफ आहे.
माझं ऐका.
इथं थांबलेलो आहे, लाईट अजून आलेली नाहीये. 5:30 5 वाजल्यापासून लाईट गेलेली आहे आणि एक दिवस लाईट बिल लेट झालं भरायला की लगेच कापायला येतात. लाईट बिल एवढं महाग करून ठेवलं की सर्वसामान्य लाईट बिल भरू शकत नाहीये.
आणि आता एवढं काम चुकीपणा चाललंय की लाईटच नाहीये. एवढे उन्हाळ्याचे दिवस आहे, घरी कार्यक्रम आहे, बाळाचा वाढदिवस आहे माझ्या, अक्षरशः पाहुणे बसले सगळे, जेवण कसं जेवायचं काय कळना मला पण.
मग यांचं काय तुम्ही यांना विचार, त्यांनी उत्तर काय दिलं तुम्हाला?
उत्तर दिलंय काम चालू आहे म्हणून एवढंच उत्तर दिलं, बाकी काहीच बोल ना.
त्यांनी तुम्हाला उत्तर नाही दिलं किती वेळात काम होईल काय होईल?
नाही ना, सांगा ना, काम चालू आहे, दुसरे बरोबर व्यस्त फोनवर बोलतात लगेच.
किती वेळ झाला थांबलाय तुम्ही इथं?
अर्धा 15-20 मिनिटं, अर्धा तास झालेलं आहे इथलं येऊन.
तुम्ही अर्धा तास झाले थांबलाय, अजून तर लाईट तुमच्या घरात कार्यक्रम आहे तरी काय बट्ट्या बोल सगळा झालाय कार्यक्रमाचा लाईटमुळं.
लाईट हो.
काय तुमचं म्हणणं आहे याच्यावर?
आता काय विचार करावा माणसाने, आता काय सरकारने जरा विचार करावा.
MSCB ऑफिसचा म्हणजे ह्यो भोंगळ कारभार सगळा चाललाय.
पत्रकार ठीक आहे, समजून घ्या, चला.
कमी होणार का नाही?
सामाजिक कार्यकर्ते अविनाश वाले असू दे, मी असू दे,
तुमचा स्थिर आकार 2 दिवसाचा मेन ह्याचा कमी होणार का नाही?
आता मेंटेनन्स, आता हे झाडाची फांदी मग वाऱ्यामुळे पडली.
ऐका, हे किती वर्ष झाले सातात बीबी राहतोय, गेली 25 वर्ष मी सातात राहतोय. आधी मला सांगा कधी झाडाची फांदी काढली तुम्ही सांगा. हे पाऊस आला तेवढा पूर्वी काढतात तुम्ही. नाही.
ऐका, पूर्वीसारखी सिस्टीम आहे का तुमच्या की कमी लोक आहेत किंवा privatization केलंय ना?
पूर्वी बाणेसाहेब पूर्वी रहिमतपूरचे बाणेसाहेब होते, आठवते तुम्हाला? हा? जूनच्या अगोदर मार्च मध्ये झाडं कापायला सुरुवात केली.
महावितरणचा नियमच आहे तो 2 महिने मेंटेनन्स.
आज बाणेसाहेब यानंतर कारोबार कसा चाललाय मला सांगा, चला.
नाही नाही, मेंटेनन्स आहेच. असं नाही की साहेब चेंज झालं मेंटेनन्स चालू होत नाही. साहेब कोणताही असो मेंटेनन्स हे करावंच लागतं लाईनचं.
मध्ये ट्री कटिंग सुरू आहे रोज सकाळी
आणि तुम्ही बघताय की तुम्ही रामराव पवार नगरमध्ये राहता प्रॉपर. 2-3 दिवस तिथली ट्री कटिंग झाली.
नाही, माहिती मला एक तास 2 तास ठीक आहे हो.
हा, मग
2 तास, 2 तास मी बी समजून घेतो. चला, हे पत्रकार आहे अविनाश पाटील, चला हे बी समजून घे. 4 तास, 4 तास मी बोलतो दिवसाचे 4 तास, 4 तास सकाळचे.
हा, सकाळचे काढा ना.
मेंटेनन्ससाठी बंद केली. आता लाईन फॉल्ट 1 तास की 2 तास असा विषय.
काल 9 तास लाईट नव्हती.
आणि ते जिओ केबल किती वेळा खोदतात?
ट्रान्सफॉर्मर असा काय 9 तासात काय ट्रान्सफॉर्मर?
जिओ ए दबावी जिओ केबल किती पत्रकार आहे तू? जिओ केबल किती वेळा खोदतात? मला वाटतं मागच्या वर्षी मी जिओ केबल चाललंय, आज देखील जिओ केबल चाललंय. ही काय वाटकडे जिओ केबलची?
आता हे मॅडमनी त्यांच्या अधिकाऱ्यांनी उत्तर दिलं पाहिजे.
नेटवर्क लोक 5G 6G काही लोक आम्हाला
लाईन फॉल्ट ऍड्रेस कुठे आहे? तिथे जाऊन बघा तुम्ही आता.
हे जिओचं मागच्या वर्षी मी
चला.
लाईन फॉल्ट नसताना आपण लाईन बंद ठेवू शकत नाही ना.
ते एक्झॅक्ट कुठे आहेत विचार.
साहेब कुठे? मुरली साहेब कुठे मला सांगा.
ते करा.
लाईनवर कुठल्या लाईनवर?
साहेब लाईट गेली नक्की परत.
साहेब कुठे आहेत?
आता मॅडम बोला, मॅडम
लावून त्याला फोन लाव की साहेबांना.
खोटं बोलणार नाही. मॅडम खोटं बोलणार नाही.
मी बी त्यासाठी चालू आहे. 45-45 हजार रुपये भाडी आहेत आमच्या दुकानाला. काल संध्याकाळी बंद, हा? आज संध्याकाळी बंद, हा? लग्न सराई चालू आहे.
लाईट गेली साहेब?
काल 10:30ला, 10ला आली काल, 4 सकाळी.
11ला आली, 11ला काल.
11ला आली. हा, आज पण तसंच झालं, 4ला गेले. अहो दुकानं बंद, इन्व्हर्टर चार्ज करायला पण चान्स नाही. आणि तुम्ही किती इफिशियन्सी राहता?
मॅडम, फोनवर बोलू नका, इकडे बघा.
तुम्ही किती इफिशियन्स, तुम्ही अहो तुम्ही किती इफिशियन्स राहता? आमचे प्रॉब्लेम येत आहे का आता तुमचं? आता काल कोणतरी, ऐका, तुमच्या डिपार्टमेंटमधलं माझ्याकडे कोणतरी आलेलं, जिओसाठी कालचं बंद ठेवलं असं त्यांचं म्हणणं होतं. जिओसाठी काहीतरी. अहो आमचं ऐका की, आणि आज काय झालंय मग? आज सगळं तुमचं अपडेटेड झालंय, सगळं म्हणजे फ्युचरिस्टिक झालंय. तुम्हाला बिल नाही भरलं की लगेचच येतं.
मॅडम, मुलांनी साहेबांना फोन करता काय?
तुम्ही लगेच काढला पाहिजे ना. आज आमचं झालेलं नुकसान कोण बरं?
साहेब, वेटिंग लागतोय साहेबांचा.
ऐका की मॅडम.
कामात असले.
तुमचं काय मेसेज यायला पाहिजे ना.
नाही का? आमचा काय नंबर वेगळा आहे का त्यांच्यापाशी?
लाईट बंद व्हायच्या आधी मेसेज येतो ना. लाईट बंद व्हायच्या आधी मेसेज येतो ना की आज कट होणार आहे. आले 2 दिवस मेसेज? एवढं लॉंग पॉवर कट आहे तर मेसेज आले का? का नाही आले मेसेज?
लाईट घालवायला लागतो, मेसेज.
मेसेज येतो ना, येतो ना. आणि तो नियम पण आहे. मेसेज आहे का नाही नियम? लॉंग पॉवर कट असेल तर तो नियम आहे का नाही? आले 2 दिवस मेसेज?
हे काय आम्ही तिथं
आज आम्ही 2 दिवस दुकानं लग्न सराईच्या वेळेला कपड्याची किंवा कशाची बंद ठेवायची. आमचं झालेलं नुकसान कोण देणार? तुम्ही जेव्हा आमच्याकडनं वेळ होतो बिल भरायला, तुमचा वायरमन कट करायला असतो ना, इफिशियन्सी असते ना तेव्हा. तेव्हा तुमची इफिशियन्सी असते ना. मग आता इफिशियन्सी कुठे गेली? 8 तास इफिशियन्सी नाहीये तुमची. 8 तास इफिशियन्सी नाहीये. बरं, फोन लागत नाही, फोन उचलायला कोण नाही.
कंटिन्यू तीन माणसं बसले.
मला मग 8:30 वाजल्यापासून मी करतोय, आता ठेवलंय की मग.
फोन उचलायला नाही म्हटलं.
ऐका, फोनचा तक्रार आहे हो. ऐका ऐका ऐका. ऐका, वायले लागून जी झाडं आहे ना, ती तरी काढा ना तुम्ही.
आणि सलग बरं, सलग 2 दिवस.
डीपीवर झाड पडले सध्या.
सलग दोन दोन दिवस.
मग एवढे दिवस झोपलो होते का तुम्ही? झाडं काढायला लागेल हा?
इन्व्हर्टर असून.
आता जे 2 महिने आठवलं नाही, एप्रिल आणि मे 2 महिने आपलं पूर्ण मेंटेनन्स असतंय.
तुम्हाला झाडं माहित आहे की बाबा हे आपल्याला त्रास देणार. मग मेंटेनन्स का वाढते?
आता तुम्ही बघताय का?
अहो.
रामराव पवार नगर मागचे 3 दिवस बंद होतात ना एक एक तासभर.
बरं, मी म्हणतोय मेंटेनन्स मान्य ना.
अहो, मी म्हणतो एक तास ठेवा ना, आम्ही म्हणतोय 9 तास ठेवा, 2 4 तास घालवा नाही, 4 तास, 4 तास घालवा.
जेव्हा रामराव पवार नगर बंद होतं का नाही?
मेंटेनन्स ठीक आहे ना. मेंटेनन्स तुमचा रोज 4 ते 10 संध्याकाळचा मेंटेनन्स.
4 तास घालवा नाही दिवसातून.
मेंटेनन्स नाहीच ना, आता नाही.
मंगळवारी पूर्वी असायचा.
एक पर्याय आहे. जेवढी झाडं आहे ना तेवढी काढा.
मंगळ
तेच चाललंय आपलं. एप्रिल आणि मे 2 महिन्यात लाईन
कधी काढणार?
अहो, मी काय म्हणतोय, मंगळवारी लोक 10 ते 6 गप असतात ना, का त्रास देतात तुम्हाला?
मागच्या वर्षी
कॅमेरा दिसू देत, कुठं काम करते सांगा, कुठं आहे? कुठं आहे? आज विचार त्यांना, साहेब कुठे आहेत?
ते भेटतील ना, ते पत्रकार आहेत, ते जाऊन भेटतील तिथं.
भेटतो ना आम्ही जाऊन.
सर, साहेब कुठे आहेत? साहेब कुठे आहेत? हां, कुठं आहेत लाईन? ॲड्रेस सांग. कुठं?
City highway.
City सिक्स पटल चल्ला हायवे.
six पटक चल्ला हायवे.
ओके.